पुढच्या महत्त्वाच्या राजकीय बातमीकडे. विधानसभेच्या तोंडावर सातारा जिल्ह्यातील सत्ता संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येऊ पाहतोय. जिल्ह्यातले दोन लोकप्रतिनिधी फडणवीसांच्या नावाखाली दहशतीचं राजकारण करत असल्याचा दावा अजित पवारांसोबत गेलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांनी केलाय. कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी अजित पवारांनाही इशारा दिलाय. तुतारी हाती घ्यायला वेळ लागणार नाही असंही रामराजे निंबाळकरांनी स्पष्ट केलंय.
काय भारतीय जनता पार्टीबरोबर भांडण आहेत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. ते बरोबर आहे का? मग तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल?